सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्यानिमित्ताने वांगणीमध्ये मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. महाविकास आघाडीच्या माध्यमातून या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधवांचे त्यांचे सुरू असलेले उपवास सोडण्यासाठी फलाहार आणि अल्पोपहार ठेवण्यात आला होता. यावेळी वांगणी परिसरातील अनेक मुस्लिम बांधवांनी उपस्थिती लावली. या इफ्तार पार्टीत सामाजिक सलोखा पाहायला मिळाला. अनेक वर्षापासून सुरू असलेली सर्वधर्म समभाव जपण्याची परंपरा वांगणीमध्ये पुन्हा एकदा या निमित्ताने पाहायला मिळाली.
खरं म्हणजे वांगणी पंचक्रोशीमध्ये मुस्लिम बांधवांची वस्ती भरपूर आहे, इतर समाजाचे लोक राहतात, अतिशय गुण्या गोविंदाने राहतात. आणि या प्रेमापोटी आज रमजान महिन्यामध्ये आज आम्ही आघाडीतर्फे एक कार्यक्रम इफ्तार पार्टीचा आयोजित केलाय आणि ही मुस्लिम समाजाची एक उपस्थिती आणि आमच्या कार्यकर्त्यांचा एक त्याच्यामध्ये सहभाग, हे खूप आनंद होत आहे. आणि मुस्लिम महिन्याच्या या निमित्त मी त्यांना ईद निमित्त येणाऱ्या ईदसाठी शुभेच्छा देतो आणि या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये आपले एक बंधुप्रेम, बंधुभाव असाच वृद्धिंगत व्हावं अशी मी आणि अपेक्षा करतो. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो.
खरोखरच आज अ, वांगणी गावात अ, ज्या प्रकारे आज अ, सण साजरा केला जातोय, आज अ, रमजान महिना आहे आणि या रमजान महिन्यात यांचा आज अ, मुस्लिम समाजाचा पूर्ण दिवसाचा उपवास आज इफ्तार पार्टीने सोडला जातोय. अ, खरोखरच आज आम्ही या पार्टीला उपस्थित आहेत आणि इथे बघून आम्हाला खूप अ, आनंद वाटला आणि असा प्रेम भाईचारा बघून आनंद वाटला. आणि असाच या वांगणी परिसरातील मुस्लिम बांधवांनी आणि हिंदू बांधवांनी एकत्र राहून सर्व सर्व सण साजरे करावेत आणि एकत्र व वांगणी परिसर आनंदाने राहावा हीच आमची प्रार्थना आहे. आमच्या पक्षाच्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे तसेच लोकसभा क्षेत्राचे उमेदवार बाळ्यामामा साहेब यांच्याकडूनही सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा. नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार. Like, comment, share and subscribe.